नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपण ऐकणार आहोत प्रकरण 14 आणि भाग आपला चालला 129वा. सुषिम मार्ग कौ अंग दोहे आज आपण घेणार आहोत 7 ते 10. परमात्म प्राप्तीचा मार्ग किती सूक्ष्म आहे ते सांगताना कबीर म्हणतायत. पण प्रथम आपण सातवा दोहा ऐकूयात.
जन कबीर का सीशर घर बाट सलैलै सैल, पावन टीकै पिपीलिका लोग निलादे बैल. जन कबीर का सीशर घर बाट सलैली सैल, पावन टीकै पिपीलिका लोग निलादे बैल.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सीशर, सीशर म्हणजे शून्य शिखर म्हणजे ब्रह्मरंध्र. सलैली, सलैली म्हणजे चिखलमय किंवा दलदलयुक्त. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मनुष्याचं घर शून्य शिखरी आहे आणि रस्ता रस्ता दलदलीचा आहे. तिथे मुंगीचं पाऊल सुद्धा राहू शकत नाही. आणि आश्चर्य आहे की आपलं सामान बैलावर लादून जाण्यासाठी लोक मात्र तयार आहेत. ब्रह्मप्राप्ती करून घ्यायची म्हणजे आपलं आत्मस्वरूप ओळखायचं आहे. योगी लोक कुंडलिनी जागृत करून सुषुम्ना मार्गाने ब्रह्मरंध्रापर्यंत म्हणजे शून्य शिखरी जातात. पण हा योग साधनेचा मार्ग अतिशय कठीण आहे. कबीर सलिली, सलिली म्हणजे दलदलीचा आहे असंच त्याचं वर्णन करतात. कारण एकतर विषय वासनेतून बाहेर आल्याशिवाय या मार्गाने काही जाता येत नाही आणि कितीही विषय विन्मुख झालं तरी सुद्धा मनुष्य पुन्हा केव्हा विषयासक्त होईल याचा नेमही नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या मार्गाने जात असताना रिद्धी सिद्धी वाट अडवून बसलेल्याच असतात. त्यांना भुलून साधक आपलं लक्ष विसरण्याची शक्यताही असते. हा मार्ग किती अरुंद आहे ते सांगताना कबीर म्हणतायत की तिथे मुंगी सुद्धा पाऊल ठेवू शकत नाही. म्हणजेच थोडक्यात हा मार्ग अतिशय अवघड आहे. मनुष्य तर विषय वासना सोडायला तयार नाही. कबीर बैलगाडीच्या प्रवासाचं इथे उदाहरण देत आहेत. पूर्वी या गावाहून त्या गावी जाण्यासाठी बैलगाडीचा उपयोग करत असत. बैलगाडीत सामान लादून प्रवासाला निघत असत. इथे शून्य शिखराचा प्रवास करायचा आहे तेव्हा बरोबर सामान वाहून नेणार कसं, नेता येईल का?
ट्रेकर लोक बघा, बर्फाच्छादित शिखर सर करताना बरोबर सामानाचं ओझं अजिबात नेत नाहीत. तसाच हा मार्ग अरुंद, खाचखळग्यांचा, दलदलीचा आहे. म्हणजे जिथे मुंगीसोत जाऊ शकणार नाही तिथे कर्माचं गाठोडं घेऊन कसं जाता येईल? म्हणजेच हा मार्ग किती अवघड आहे ते कबीर पुन्हा पुन्हा सांगतायत. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
शून्य शिखरी घर कबीर सांगे, दलदल मार्गामध्ये. मुंगीचा हे पाय ठरेना, कसे जायचे तेथे. शून्य शिखरीचा मार्ग हे दुर्गम, अनेक विघ्ने त्यात. कर्माचे ओझे ते घेऊनी लोक सर्व निघतात. शून्य शिखरीचा मार्ग हे दुर्गम, अनेक विघ्ने त्यात. कर्मांचे ते ओझे घेऊनी लोक सर्व निघतात.
पुढे याच मार्गाचं वर्णन करताना कबीर आठव्या दोह्यात म्हणतायत की
जहान चींटी चढ़ सके, राई ना ठहराई. मन पवन का गमन नहीं, तहाँ पहुँचे जाए. जहान चींटी चढ़ सके, राई ना ठहराई. मन पवन का गमन नहीं, तहाँ पहुँचे जाए.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. परंतु जिथे मुंगी सुद्धा चढू शकत नाही, मोहरी एवढं सुद्धा ठिकाण नाही आणि मग मन आणि वारा सुद्धा जिथे पोचू शकत नाही तिथे साधक लोक जाऊ शकतात. अशा सूक्ष्म ठिकाणी मी पोचलेलो आहे. हे सूक्ष्म ठिकाण कसं आहे त्याचं वर्णन करताना कबीर सांगतात की तिथे मुंगीलाही प्रवेश नाही आहे. मुंगी स्थूल झाली आहे, पण सूक्ष्म असं मन किंवा पवन सुद्धा तिथे प्रवेश करू शकत नाहीत. पण तरीही कबीर तिथे गुरुकृपेमुळे जाऊन पोचलेले आहेत. आता ह्या दोह्यावरची मराठी साखी आपण ऐकूयात.
मुंगी तेथे चढू शकेना, राई ना टिकेल. मन पवनाला प्रवेश नाही, कबीर तेथ पोचेल.
मुंगी तेथे चढू शकेना राई ना टिकेल. मन पवनाला प्रवेश नाही कबीर तेथ पोचेल.
आता नवव्या दोह्यात कबीर काय म्हणतायत ते ऐकूयात.
कबीर मार्ग अगम है, सब मुनि जन बैठे थाकी. तहाँ कबीरा चल गया गही सदगुरु की साशी. कबीर मार्ग अगम है, सब मुनि जन बैठे थाकी. तहाँ कबीरा चल गया गही सद्गुरु की साशी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. गही, गही म्हणजे पकडून किंवा अनुसरण करून. साशी, साशी म्हणजे शिकवण. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ब्रह्मापर्यंत पोचण्याचा मार्ग अगम्य आहे. मुनी लोक सुद्धा या मार्गावर थकून बसून गेलेत, परंतु गुरूंनी दिलेल्या ज्ञानामुळे कबीर मात्र तिथे सुद्धा पोचू शकलेले आहेत. ब्रह्मप्राप्तीचा मार्ग कसा अगम्य आहे ते कबीरांनी सांगितलंय. मी मी म्हणणारे मोठे मोठे मुनिजन सुद्धा तिथपर्यंत पोचूच शकत नाहीत, पण केवळ सद्गुरूंची कास धरल्यामुळे कबीरांना मात्र तिथे आपलं आसन दृढ करता आलेलं आहे आणि ते केलंय त्यांनी. ह्यातूनच ब्रह्मप्राप्तीच्या मार्गात सद्गुरूंचं किती महत्त्व आहे तेच अधोरेखित होतं. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत.
ब्रह्मप्राप्तीचा मार्ग गम्य हा मुनिजन गेले थकून. कबीर तो तर चालून गेला सद्गुरु कास धरून. ब्रह्मप्राप्तीचा मार्ग गम्य हा मुनिजन गेले थकून. कबीर तो तर चालून गेला सद्गुरु कास धरून.
आपल्याला या मार्गाने जाता आलं याबद्दल कबीर धन्यता व्यक्त करत आहेत दहाव्या दोह्यात. ऐकूयात आपण दोहा दहावा.
सुर नर थाके मुनी जहां जहां न कोई जाई. मोटे भाग कबीर के तहाँ रहे घर छाई. सुर नर थाके मुनी जहां जहां न कोई जाई. मोटे भाग कबीर के तहाँ रहे घर छाई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्याच्याजवळ जाण्यासाठी देव, मनुष्य आणि मुनी लोकसुद्धा थकून गेलेत, त्यामुळे तिथे कोणी जाऊही शकत नाहीये. परंतु कबीरांचं भाग्य असं आहे की ते तिथे जाऊन घर बांधून बसलेले आहेत. ब्रह्मप्राप्तीच्या या मार्गाने एक वेळ जाणं शक्य होईल, पण तिथे टिकून राहणं ही तर अत्यंत कठीण गोष्ट आहे. जे जे या मार्गाने चढाई करण्यास गेलेले आहेत त्यांचं तिथून पतन झालेलंच आहे. तिथे घर करून राहणं म्हणजेच कायम टिकून राहणं ही गोष्ट भल्या भल्यांनाही जमलेली नाही आहे. देवांना सुद्धा तिथे पोचता आलेलं नाहीये असं कबीर सांगतायत. कबीरांचं मात्र दैव बलवत्तर आहे की ते या मार्गाने केवळ गेलेले नाही आहेत, परंतु तिथे घर करून राहिलेले आहेत आणि त्याबद्दल आपल्या भाग्याची महती ते गात आहेत. यानंतर आपण ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत आणि त्यानंतर आपण आपला भाग संपवणार आहोत. आपल्याला मी एक निवेदन केलेलंच आहे की मनीषाताईंनी लिहिलेली कबीर चरित्र, ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायाची विवेचनासह पुस्तकं प्रसिद्ध झालेली आहेत आणि सगळी पुस्तकं जीवन जोशी, अथर्व प्रकाशन यांच्याकडे आपल्याला मिळतील. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तसेच कबीर दोह्यांची 1 ते 11 प्रकरणं पण आपली अथर्व प्रकाशनातर्फे लवकरच प्रसिद्ध होतील. धन्यवाद. ऐकूयात मराठी साखी.
सुर नर मुनी जन थकले सारे जेथ न कोणी जाई. भाग्य मोठे कबीराचे या घर करून तिथे राही. सुर नर मुनी जन थकले सारे जेथ न कोणी जाई. भाग्य मोठे कबीराचे या घर करून तेथे राही.